सावधान आंबेडकरवाद्यांनो, आंबेडकरवाद्यांचं नेमकं कुठं चुकतंय? खरं तर आपण पाहतोय खैरलांजी प्रकरण असेल, खर्डा प्रकरण नगरमधलं प्रकरण असेल किंवा त्यानंतर आता आपण पाहतोय परभणी प्रकरण असेल किंवा अशा अनेक देशभरामध्ये दलित अत्याचाराचे प्रश्न घडतात आणि महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण पाहतो तेव्हा अनेक वेळा आंदोलन निर्माण होतात, त्या आंदोलनाचं रूपांतर दंगलीमध्ये होतं. मग खरंच ही दंगल आंबेडकरवाद्यांकडनं झालेली आहे का किंवा त्या दंगलीमध्ये इतरांनी घुसून दंगल केली आहे का, अशा अनेक प्रश्न आपल्याला पडतात. परंतु यामध्ये आंबेडकरवाद्यांचा वापर होतोय काय? तर सावधान आंबेडकरवाद्यांनो, खरंच तुमचा वापर होतोय काय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय नुकतीच परभणी येथे दंगल झाली आणि त्या परभणीतील दंगलीच्या नंतर आपण पाहतोय महाराष्ट्रभर त्याचे अनेक पडसाद उमटलेले आहेत, सभागृहात त्याचे अनेक पडसाद उमटलेले आहेत. परंतु हे सर्व बघत असताना आंबेडकरवाद्यांचा वापर होतोय का? नेमकं परभणीमध्ये काय घडलं होतं तर आपल्या सर्वांना माहीत आहे. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेली प्रतिकात्मक संविधानाची जी प्रतिकात्मक जे सिमेंटच्या माध्यमात तयार करण्यात आलेलं होतं ते प्रतिकात्मक संविधान तोडलेलं आहे. याआधी लोकांनी संविधान जाळलेलं देखील आहे. तर मग असं संविधान जाळत असताना किंवा तोडलेलं असताना आंबेडकरवादी युवकांना स्वाभाविक आहे की लोकशाहीची मूल्य, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर प्रेम करणारी आंबेडकरवादी जनता ही रस्त्यावर उतरतेचा निषेध करते आणि त्या निषेधाच्या नंतर खरं तर मूळ आरोपी जातात बाजूला आणि ज्यांनी ही दंगल घडवण्यासाठी ज्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्या कृत्य करण्यापाठीमागचा कुठला हेतू आहे किंवा ते कृत्य कोणी करायला लावलं, त्याचा मास्टरमाइंड कोण आहे याला शोधण्यापेक्षा प्रत्येक सरकार हे आंबेडकरवाद्यांचं कोम्बिंग ऑपरेशन करते आणि त्यांनाच हकनाक दोषी धरून जे आरोपी नाहीत किंवा जो मूळ आरोपी आहे, संविधान तोडणार असले कुठलाही मूळ आरोपी असू द्या, त्या मूळ आरोपीला न शोधता ते कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आंदोलनकर्त्याला डांबून ठेवतात, कोंबतात आणि त्यांच्यावरती खरं तर अन्याय अत्याचार करतात. हे महाराष्ट्राची जुनीच परंपरा आहे. आता आपण पाहतोय परभणीमध्ये जेव्हा आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नंतर ज्या आंबेडकरवाद्यांना डांबून ठेवण्यात आलेलं होतं आणि यामध्येच आपण पाहतोय सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या व्यक्तीचा या ठिकाणी, त्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी खरं तर LLBच्या शेवटच्या वर्षाला असलेला LLBचं शिक्षण घेणारा वडार समुदायातला हा खरं तर विद्यार्थी या याच्यामध्ये बळी ठरला गेला आणि हा बळी पोलिसांच्या मारहाणीतून झालेला असल्याचं देखील रिपोर्टमध्ये सिद्ध होतंय. तरीही महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की कोणीच त्याच्यावरती बोलायला तयार नाही किंवा त्या संदर्भाने जेव्हा आपण चर्चा करायला जातो तेव्हा खरंच आंबेडकरवाद्यांना संविधानाचा पुळका का येतो अशा देखील प्रतिक्रिया सोशल मीडियावरती उमटल्या.
संविधान आणि दलित हे जर समीकरण आपण पाहिलं तर संविधानाच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भावनिक विषय दलितांसाठी नाहीत, भावनिक तर आहेतच आहेत, परंतु त्यासोबतच ते अस्मितेचे देखील विषय आहेत. आणि मग ही अस्मिता आपण जेव्हा स्वतःची करून ठेवतो तेव्हा मात्र कुठेतरी आपल्याला सावधानतेने प्रतिक्रिया द्याव्या लागतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं म्हणून त्या लोकांनी ते तोडलं आणि संविधान बाबासाहेबांनी लिहिलं म्हणून आम्ही त्याचं रक्षण करतोय असं जर आपण म्हणणार असू तर ही मोठी शोकांतिका आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान एका समुदायासाठी लिहिलेलं नाही, तर सबंध भारतीयांसाठी लिहिलेलं संविधान आहे. ज्या संविधानाची चर्चा, ज्या संविधानाचा अभ्यास जगातील अनेक राज्यकर्ते, अनेक अभ्यासक करत असतात, त्या संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी ती फक्त काय आंबेडकरवादी किंवा दलितांची नाही, तर ती खऱ्या अर्थाने इथल्या भारतीयांची आहे. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय म्हणून काही लोक त्याला तोडत असतील आणि त्यांनी लिहिलंय म्हणून काही लोक रक्षण करत असतील तर हे चुकीचं होईल, कारण ही शोकांतिका आहे. या देशाचं संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जाणीवपूर्वक संविधानाच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य माणसामध्ये गैरसमज पसरवले जातात. संविधानाला धोका आहे एकीकडे एक सरकार म्हणते किंवा एकीकडे काही पक्ष संविधानाला धोका आहे म्हणतात, तर काही म्हणतात की संविधान कुचकामी ठरत आहे. परंतु संविधान कुचकामी ठरत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात संविधान किती जरी चांगलं असलं, चालवणारे जर मूर्ख निघाले तर ते संविधान कुचकामी ठरत असतं. या देशाचं संविधान आपण पाहतो, या संविधानाबद्दल लोकांच्या मनामध्ये इतका द्वेष का निर्माण होतोय, या संविधानाबद्दल इतका द्वेष का निर्माण होतोय, तर स्वाभाविक आहे की या देशाची वर्णव्यवस्था, या देशाची जात परंपरा सांगते की ज्यांनी हे संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मव्यवस्थेनुसार, यांच्या वर्णव्यवस्थेनुसार या तथाकथित खालच्या समुदायातले आपण त्यांना म्हणता येईल. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा जो काही द्वेष आहे तो लोकांमध्ये आहे. परंतु लोक या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात की ज्या संविधानामुळे त्यांना बोलण्याचा, चालण्याचा, राहण्याचा अधिकार मिळाला, ज्या संविधानामुळे आपण समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित समाज निर्माण झाला, ज्या संविधानामुळे 1947च्या नंतर सर्वांना मूलभूत अधिकार देण्यात आले, याच संविधानाने आपल्या सर्वांच्या हक्क अधिकारावर गदा येऊ नये म्हणून न्यायालयीन व्यवस्था निर्माण केली. या सर्व असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये द्वेष निर्माण करण्याचं किंवा द्वेष त्यांच्या मनामध्ये पसरतो, याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या लोकांना मान्य नाहीत का? तर अशा प्रसंगी आंबेडकरवाद्यांनी काय केलं पाहिजे? मूळ मुद्दा आपला असा आहे की आता आम्ही काय केलं पाहिजे, तर आंबेडकरवाद्यांनी काय केलं पाहिजे की या संविधानाचं रक्षण करत असताना आपण थोडं सावधानतेनं प्रतिक्रिया दिल्या पाहिजे. कारण आपण पाहतोय आतापर्यंत प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट होण्याचं काम आपण केलेलं आहे. आता रिॲक्ट न होता खरं तर ऍक्शन घेणं महत्वाचं आहे. आणि म्हणून ऍक्शन घेत असताना आपण ऍक्शन मोडवर येऊन का थांबलं पाहिजे किंवा का ऍक्शन घेतली पाहिजे?
तर बऱ्याच वेळा संविधानाच्या बाबतीमध्ये जेव्हा काही घटना घडतात तेव्हा आंबेडकरवादी दलित लोक रस्त्यावर येतात, बाकी लोकांना याचं काही देणं घेणं नाही, अशाच प्रकारचे ते लोक वागत असतात. अशा वेळी आंबेडकरवाद्यांनी सावधानतेनं खरं तर भूमिका घेतली पाहिजे. एका पवार नावाच्या व्यक्तीनं ते संविधान तोडलं आणि सूर्यवंशी नावाचा एक विद्यार्थी त्याला बळी ठरतो. याचं कारण असं आहे की स्पष्ट दिसून येते की या देशामध्ये संविधानाबद्दल लोकांच्या मनामध्ये फारसं प्रेम नाही अशातला भाग नाही, परंतु जाणीवपूर्वक लोकांच्या मनामध्ये संविधानाबद्दल गैरसमज पसरवले जात आहेत. अशा प्रसंगी आंबेडकरवाद्यांनी सावधानतेची भूमिका घेतली पाहिजे, कारण हे जे कृत्य आहे हे देशद्रोहाचं कृत्य आहे. खरं तर या देशद्रोही व्यक्तीला फासावर लटकवलं पाहिजे, कारण एखाद्या देशात आपण जर विचार करायला गेलं तर दुसऱ्या कोणत्या देशामध्ये अशी घटना घडली असती, त्या देशाच्या राष्ट्रीय प्रतीकांची तोडफोड झाली असती, त्या देशाच्या राष्ट्रीय प्रतीकावर घाला घातला असता, तर तो देशद्रोहाचा गुन्हा म्हणून अनेक इतर देशांनी त्या व्यक्तीला खरं तर फासावर लटकवले असते, त्याला सजा दिली असती. परंतु भारतामध्ये मात्र असं होत नाही. संविधानाच्या प्रती ज्या पद्धतीने कोणीतरी संविधानावर एक घाला घालत आहे, संविधान तोडत आहे, त्याची प्रतीकं तोडत आहेत आणि ते राष्ट्राच्या हिताची किंवा राष्ट्राची खरं तर सन्मानाची ती प्रतीकं असतात, ती राष्ट्राची प्रतीकं असतात आणि ती तोडफोड करण्याचं काम जर एखादी व्यक्ती करत असेल तर तो देशद्रोहाचा गुन्हा आहे. तो देशद्रोहाचा गुन्हा असून सुद्धा त्या व्यक्तीला कुठल्याही ते एक प्रकारची दहशतवादी कृत्य आहे हे मान्य केलं पाहिजे. परंतु सरकारला किंवा इथल्या कुठल्याच व्यक्तीला, सरकारमध्ये असणाऱ्यांना आणि सरकारमध्ये नसणाऱ्यांना देखील, जे संविधानाचे विरोधक आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे विरोधक आहेत, असे लोक मात्र याच्यावर मूग गिळून गप्प आहे. केवळ संविधानाचा पुळका आणायचा, संविधानाचा आव आणायचा, संविधान रक्षणाचा आव आणायचा, याच्यावर मात्र कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. आज आपण पाहतोय ज्या विरोधी पक्षांनी संविधान दाखवू दाखवू प्रचार प्रसार केला, ज्या विरोधी पक्षांनी संविधानाचा सन्मान करतो असं म्हटलेलं आहे, अशांनी मात्र हा देशद्रोहाचा खटला दाखल करा असं कोणीच म्हणत नाही. किंवा कोम्बिन ऑपरेशन झाल्यानंतर त्या परभणीमधल्या लोकांच्या बाबतीमध्ये जे बेगुन्हेगार आहेत अशा लोकांना घरात घुसून पोलीसवाल्यांनी मारलं, अशा लोकांबद्दल किंवा याबद्दल मात्र हे लोक बोलायला तयार नाहीत. ते फक्त एवढंच बोलत आहेत की त्या दंगलीमध्ये जी दंगल घडलेली होती किंवा दंगल उसळलेली होती ती पूर्वनियोजित होती, याचा मास्टरमाइंड कोण आहे, संविधान कोणी तोडायला लावलं होतं, त्या व्यक्तीला त्या बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी आणून कोणी सोडलं होतं, याचा शोध न घेता लोक दुसऱ्याच गोष्टीवर चर्चा करतात. याचा अर्थ या लोकांना संविधानाबद्दल काही देणं घेणं नाही, यांना फक्त राजकीय व्यवस्था अस्थिर करायची असते, राजकीय फायदा घ्यायचा असतो. आणि मग अशा वेळी हे संविधान हे देशाचं आहे, स्वाभाविक आहे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, परंतु संविधान देशाचं आहे, ते देशाचं प्रतीक आहे, तो देशाचा मौलिक ग्रंथ आहे. आणि अशा देशद्रोही घटना जेव्हा घडतात तेव्हा त्या देशाच्या सरकारने त्या देशातल्या खरं तर जनतेने सर्व जनतेने याच्याकडे पाहणं गरजेचं होतं, परंतु फक्त आणि फक्त आंबेडकरवादी अर्थात दलित लोक याच्याकडे पाहतात, बाकी लोकांना याचं काही देणं घेणं नसते. ही खरं तर या राष्ट्राची शोकांतिका आहे. आणि मग अशा देशद्रोही कृत्याला आपण खतपाणी घालत असू तर येत्या काळामध्ये या गोष्टी अनेक घडणार आहेत. आणि म्हणून आंबेडकरवाद्यांनी ह्या बाबतीमध्ये सावध राहिलं पाहिजे की आपण कोणतीही प्रतिक्रिया देऊ नये असं मला म्हणायचं नाही, परंतु आम्हीच का या देशाच्या संविधानाचा फायदा हा फक्त आणि फक्त दलित समाज घेतो का असं नाही, इतरही समुदाय घेतात. आणि म्हणून काही वेळा वेट अँड वॉचची भूमिका ठेवली पाहिजे. फक्त त्या घटनेकडे बघितलं पाहिजे की कोण काय प्रतिक्रिया देत आहे, कारण राज्यकर्त्यांना, जे कोणी राज्यकर्ते असतात त्या राज्यकर्त्यांना आणि खरं तर राजकीय पुढाऱ्यांना याचा फायदा घ्यायचा असतो. म्हणून आंबेडकरवाद्यांना उचकून त्यांच्यामध्ये काहीतरी एक अशी उत्स्फूर्त त्यांनी प्रतिक्रिया द्यावी, त्यातून काहीतरी वाईट घडावं आणि मग त्याच्यावरती आपल्याला चर्चा करता येते, त्याच्यावर बोलता येते. हे राजकीय पुढाऱ्यांचं खरं तर त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न म्हणता येईल. राजकीय पुढाऱ्यांचं हे गणित असतं, त्यांना देखील काम लागतं अशा घटना घडल्यानंतर. आणि म्हणून आंबेडकरवादी जनतेने सावधानतेने या भूमिकेकडे पाहिलं पाहिजे. अशा घटनांकडे एवढ्या याच्यामधून आपण न जाता किंवा एक प्रतिक्रिया आली की लगेच आपण क्रिया प्रतिक्रिया देणार नाही पाहिजे, तर आपण थोडंसं सावधानतेने जर भूमिका घेतली तर मला वाटते अशा घटना घडणार नाहीत. कारण संविधान चं रक्षण करणं ही जबाबदारी सर्व भारतीयांची आहे, एका जात समुदायाची ती जबाबदारी नाही. आणि मग असे लोक जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानत नसतील, त्यांना न मानू द्या, काही फरक पडणार नाही. कारण जगामध्ये आपण पाहतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत बुद्धाचा विचार जगानं स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे जग असा विचार स्वीकारून तो प्रगतीपथावर आहे. आणि अशा प्रसंगी आपल्याला गरज नाही की आपण या संविधानाकडे ज्या पद्धतीने पाहत आहोत त्या संविधानाकडे आपण भावनिक न पाहता किंवा आंधळेपणानं न पाहता आपण देखील तटस्थतेनं पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या एक लक्षात येईल की संविधान बाबासाहेबांनी लिहिलं म्हणून मला रक्षण करायचं नाही, तर ते या देशाचं संविधान आहे म्हणून मला रक्षण करायचं, ही भूमिका आपण नक्कीच घेतली पाहिजे. पण पुढची व्यक्ती किंवा पुढचा समुदाय जर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे म्हणून मानत नसतील तर त्यांना न मानू द्या, आग्रह करू नका. कारण आग्रह केला तर त्या व्यक्तीला अजून त्याबद्दल त्याला तितकाच द्वेष निर्माण होईल. त्याच्या एकूणच हक्क अधिकारावर जेव्हा गदा येईल, जेव्हा संविधानातली मूल्ये संविधान जेव्हा संपेल आणि त्याच्या हक्क अधिकाराबद्दल त्याला जाणीव होईल, तेव्हा त्याला कळणार आहे की संविधानाचं महत्व किती आहे. एखाद्यावर संविधान लादून चालणार नाही, एखाद्या समुदायावर संविधान लादून चालणार नाही, कारण त्या व्यक्तीला त्या संविधानातली मूल्य माहीत नाही. राजकीय पुढाऱ्यांचं गणित असतं की लोकांना उचकवणे आणि आपला राजकीय फायदा, आपली राजकीय पोळी भाजून घेणे. अशा प्रसंगी आंबेडकरवाद्यांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या आंबेडकरवाद्यांनी वैचारिकपणे या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे, तो लढा दिला पाहिजे. कारण या अशा अनेक प्रकारातून जाणीवपूर्वक त्या स्थानिक ठिकाणच्या जे काही प्रशासकीय व्यवस्था असते, त्या स्थानिक ठिकाणचे लोक असतात, याचा गैरफायदा घेतात. आणि आपण पाहतोय नामांतराच्या काळात जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला द्यावं म्हणून आंदोलन उभं राहिलेलं होतं, या आंदोलनामध्ये अनेक पिढ्या बर्बाद झाल्या. म्हणून आता खरं तर आंबेडकरवाद्यांनी पुतळ्यातून बाहेर पडलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यामध्ये नाही, ते पुस्तकामध्ये आहेत, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून पुतळ्याच्या आणि एकूणच या प्रतीकांच्या थोडंसं बाहेर पडून आपण काही गोष्टी तटस्थतेने अभ्यासल्या पाहिजे, कारण बऱ्याच वेळा आंबेडकरवाद्यांचा वापर होताना दिसून येत आहे. आणि अशा प्रसंगी आंबेडकरवाद्यांची भूमिका ही खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्यांची भूमिका ही थोडीशी सावधानतेची असली पाहिजे. कारण बाबासाहेबांनी जेवढे आंदोलन केले तेवढे आंदोलन जर आपण पाहिले असतील तर एक आंदोलन सोडलं म्हणजे महाडचा सत्याग्रह सोडला तर बाकीच्या कुठल्याच आंदोलनामध्ये किंवा आपण पाहतोय काळाराम मंदिराचं आंदोलन सोडलं, असे एक दोन आंदोलन बाबासाहेबांची सोडले तर रक्ताचा एकही थेंब कुठल्याच याच्यामध्ये बाबासाहेबांनी सांडवलेला नाही किंवा बाबासाहेबांना ते अपेक्षित देखील नव्हतं. आणि म्हणून हे प्रतीक जपत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. आपण बाबासाहेब यांचा श्वास आहे, ध्यास आहे, मान्य आहे की बाबासाहेब हा आंबेडकरवाद्यांचा श्वास आहे, ध्यास आहे. त्यांनी बाबासाहेबांचे विचार घ्यावेत, विचार घेऊन पुढे जावे, कोणालाही त्या मानण्याची जबरदस्ती करू नये. त्यामुळे त्या बाबासाहेबांचा विचार काय असा काय साधा विचार आहे का की तो कोणाला तरी घे बाबा म्हणायचं, कारण तर त्या व्यक्तीला असं वाटलं पाहिजे. आणि म्हणून आंबेडकरवाद्यांनी सावधानतेनं प्रतिक्रिया दिल्या पाहिजे. आणि अशा प्रतिक्रिया देत असताना आपल्या समुदायाचं नुकसान होणार नाही, युवा पिढीचं नुकसान होणार नाही. आज आपण पाहतोय घराघरात घुसून लोकांना ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मारण्यात आलं, अनेकावर केसेस पडल्या आणि मग ह्या सगळ्या केसेस निस्तारायला कुठलाही राजकीय नेता येत नसतो. तर या अशा प्रसंगी आपल्याला तोंड द्यावं लागतं आणि मग याच्यामधून पिढ्या बर्बाद होतात, त्यांच्या शिक्षणाचा जो काही प्रश्न आहे ह्या सगळ्या केसेसमुळे थांबतो. आणि म्हणून अशा प्रसंगी आंबेडकरवाद्यांनी भावनिकतेने कुठलेही आंदोलन न लढता ते वैचारिकतेने लढावं. आणि हे वैचारिक लढत असताना खरं तर विचार करण्याची जबाबदारी ही आपल्यावर आलेली आहे. आणि मग अशा प्रसंगी कुठल्याही व्यक्तीला जबरदस्ती न करता आंबेडकरवाद्यांनी आणि ज्यांना बाबासाहेब मान्य आहे, आपण पाहिलं असेल दलित समुदायातील, वडार समुदायातील हा मुलगा बाबासाहेब समजला म्हणून तो रस्त्यावर येतो आणि तो ज्या पद्धतीने संविधानाच्या रक्षणाची भाषा बोलतो याच्यावरून त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. त्यामुळे आपण हा बदल पाहण्यासाठी थांबलं पाहिजे. स्वतः पुढे येऊन त्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर नामांतरामध्ये ज्या पद्धतीने आपलं खच्चीकरण झालं होतं, अनेक पिढ्या बर्बाद झाल्या आणि ही चळवळ उभी राहायला पुन्हा बराच वेळ लागला. अशा प्रसंगी आंबेडकरवाद्यांनी खरं तर या गोष्टीकडे भावनिकतेने पाहू नये, तर या गोष्टीकडे वैचारिकतेने पाहावे, बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून पाहावे. ज्यांना ज्यांना बाबासाहेब मान्य नाहीत त्यांना त्याच स्थितीत सोडून द्या, त्यांच्या नादी लागू नका आणि बाबासाहेबांचा खरा विचार घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे, आपली प्रगती करून घेतली पाहिजे. यातच खरं तर आंबेडकरवाद्यांचं भलं आहे. उगीचच कोण्या कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांच्या नादी लागून आपण त्या पुढाऱ्यांच्या नादी लागून कुठलंही आंदोलन उभं करू नये, कारण कुठलाच पुढारी हा पुन्हा वाचवायला येत नसतो. त्या पुढाऱ्याची रोजीरोटी त्याच्यावर अवलंबून असते. आणि म्हणून अशा प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आंबेडकरवाद्यांनी कुणावरही लादू नये, त्यांनी तो विचार घ्यावा, कारण आंबेडकरवाद्यांचा ध्यास, श्वास आणि सर्वस्व बाबासाहेब आहे. त्यांच्या मूल्यांची जोपासना करावी, त्यांची मूल्य अंगीकारावी आणि आपण प्रगती करावी. जे लोक बाबासाहेबांना स्वीकारत नाहीत, ज्यांना संविधान मान्य नसेल, अशा लोकांना त्या स्थितीत सोडून दिलं पाहिजे आणि आंबेडकरवाद्यांनी प्रगती केली पाहिजे. हा एकमेव अजेंडा जर आंबेडकरवाद्यांनी लक्षात घेतला तर अशा घटना घडणार नाहीत आणि आपला कोणी वापरही करणार नाही. आणि म्हणून म्हणायचे आहे की सावधान आंबेडकरवाद्यांनो, आपला वापर होत आहे. धन्यवाद.